बेरीज करतो म्हणजे आपण मिळवतो, बरोबर आहे. पाच बोट आहे ना, पाच बोट आहे, याला मिळवले म्हणजे मी बेरीज केली, बरोबर आहे. आता हे किती बोट झाले?
दहा.
दहा बोटापैकी मी तीन बोट कमी केले, ठीक आहे. तीन बोट कमी झाले, बंद केले मी इथे. कमी केले म्हणजे काय केलं मी? वजाबाकी केली, बरोबर आहे. आता मी एक दोन तीन चार पाच काय केलं?
पटीने वाढ.
पटीने वाढवलं, म्हणजेच काय केलं मी? गुणाकार. एक अंक, दुसरा एक, तिसरा एक, चौथा एक, पाचवा एक, बरोबर आहे. मग आता आपण बेरीज बघितली, खेळात बेरीज झाली, वजाबाकी झाली, म्हणजे तीस पैकी चार विद्यार्थी निघून गेले, कमी झाले, म्हणजे वजाबाकी शिकलो शिकलो आपण त्याच्यात. या गोष्टीकडे लक्ष द्या. आता राहिला समोरचा गुणाकार, बरोबर आहे. आता तुम्हाला वाटतं गुणाकार कसा होत आहे तिथं, विचार करू शकता, सांगू शकता कोणी?
पट्टी.
हा, पट्टीने, बरोबर आहे. गुणाकार करतो म्हणजे काय करतो? पटीने वाढवतो, बरोबर आहे.
पट्टी.
आता हे पाच मुलं जेव्हा येत आहेत, हा दुसऱ्याला मिळाला, वाढला, तिसरा आला त्याला मिळाला, वाढला, पटीने वाढत आहे, चौथा आला वाढला, पटीने वाढत आहे, पाचवा आला वाढला, म्हणजे वारंवार बेरीज झाली.
लक्ष.
गुणाकार करतो म्हणजे आपण पटीने वाढवतो, किंवा त्याला दुसऱ्या भाषेत जर आपण आपण पटीने वाढवतो किंवा एखाद्या अंकाची वारंवार बेरीज करतो, म्हणजेच आपण गुणाकार करतो. गुणाकार करतो म्हणजे काय? गुणाकार करतो म्हणजे काय?
पटीने वाढ.
पटीने वाढवतो किंवा एखाद्या अंकाची संख्या एखाद्या अंकाची वारंवार बेरीज करतो, म्हणजेच आपण गुणाकार करतो. म्हणजे झाला बेरीज होत आहे तसंच गुणाकार होत आहे, कारण तिथे तुम्ही पटीने वाढून राहिले, एक एक मग दोन मग तीन, चौथा विद्यार्थी येते, चार, पाचवा येते, पाच, बरोबर आहे. पटीने वाढले म्हणजे झाला गुणाकार. आता सांगा मला, भागाकार होते का तिथं? लावा बरं डोकं, भागाकार होऊ शकते का? त्या खेळातून आपण भागाकार शिकलो का? हे लक्षात आलं का तुमच्या? होते होते का रे? इकडे आवाज नाही येत आहे. होते. भागाकार करतो म्हणजे काय करतो आपण? भागाकार करतो म्हणजे काय करतो?
हाडे म्हणतो. दुसऱ्या दुसऱ्या ह्याच्यात भागाकार करतो. जसं आपण बेरीज करतो म्हणजे मिळवतो, वजाबाकी करतो म्हणजे कमी करतो, गुणाकार करतो म्हणजे पटीने वाढवतो किंवा एखाद्या अंकाची वारंवार बेरीज करतो. तसंच भागाकार करतो म्हणजे काय करतो आपण?
हे पूर्ण अंक राहते.
भागाकार करणे म्हणजे आपण काय करतो? भागाकार करतो म्हणजे आपण, मी तुम्हाला उदाहरण एक सांगितलं होतं, माझ्याकडे सहा चॉकलेट आहे, मला दोन विद्यार्थ्यांमध्ये वाटायचे आहे. मग काय करत आहोत आपण? काय करावं लागेल आपल्याला? काय करावं लागेल?
एक एक.
हो, पण काय करावं लागेल? समान वाटणी करावं लागेल ना.